नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय नो your plant सिरीजमध्ये. चला तर आज जाणून घेऊया hatga या वनस्पतीबद्दल. hatga, ज्याला शेवरी किंवा अगस्ता असंही म्हणतात, हे उष्णकटिबंधीय भागात आढळणारे एक मध्यम आकाराचे झाड आहे. याचे शास्त्रीय नाव सेस्बानिया ग्रँडिफ्लोरा असे आहे. झाडाची उंची 4 ते 10 मीटरपर्यंत वाढू शकते. त्याची पाने जोरदार आणि लांबटसर असतात, तर फुले पांढऱ्या, गुलाबी किंवा लालसर रंगाची, लांबटसर व आकर्षक आणि आकाराने मोठी असतात. हादग्याच्या फुलांचा आणि तरुण फांद्यांचा उपयोग भाजी म्हणून केला जातो. लोक त्याच्या पौष्टिकतेमुळे हादग्याला अनेक पदार्थामध्ये वापरतात. आयुर्वेदात हादग्याच्या फुलांना रक्तशुद्धी, पचन सुधारणा, ताप, खोकला यासाठी औषधी म्हणून वापरले आहे. पानांचा आणि फांद्यांचा लेप सांधेदुखी व सूज कमी करण्यासाठी उपयोगी आहे. हे झाड वेगाने वाढणारे असून हवामानाला चांगले तडजोड करू शकते. त्यामुळे त्याची लागवड अनेक प्रदेशात केली जाते. hatga केवळ आहारासाठीच नाही, तर आयुर्वेदिक उपचारामध्येही महत्त्वाचा ठरतो. म्हणूनच hatga ही एक बहुगुणी वनस्पती आहे, जी आपल्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी उपयुक्त आहे. आजकाल आपल्याला याची शेती केलेलीसुद्धा बघायला मिळते, ज्यापासून शेतकऱ्यांना त्याचा भरपूर फायदा होतो. धन्यवाद.